आपल्या सगळ्यांना माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असणारे दोन्ही राजे छत्रपती हे नाव वेगवेगळं लावतात. म्हणजेच सातारा गादी ज्यांच्याकडे आहे ते उदयनराजे छत्रपती हे नाव पुढे लावतात, म्हणजेच श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असं नाव लावतात, तर संभाजीराजे छत्रपती हे नाव मागे लावतात, म्हणजेच युवराज संभाजीराजे छत्रपती असं लावतात. तसंच भोसले हे आडनाव आपल्याला फक्त उदयनराजेंसोबतच ऐकायला मिळतं, पण संभाजीराजे कधीच भोसले आडनाव लावत नाहीत. तर त्यामागचं कारण असं आहे, छत्रपती शिवरायांनी त्यांच्या राज्याभिषेकानंतर सगळ्या कागदपत्रांवर छत्रपती हे आडनाव लावले, कोणत्याच कागदपत्रांवर भोसले आडनाव वापरले नाही. त्यानंतरही छत्रपतींच्या दोन्ही गाद्या म्हणजेच सातारा आणि कोल्हापूर या दोन्ही गाद्यांनी देखील पुढे कधीच भोसले आडनाव वापरले नाही. पण जेव्हा अठराशे अठ्ठेचाळीस रोजी इंग्रजांनी सातारा संस्थान खालसा केलं, त्यानंतर जे कोणी सातारा गादीवर आले त्यांचा उल्लेख मुद्दाम छत्रपती असा न करता भोसले असा करायला सुरुवात केली. त्यामुळे सातारा गादीच्या वंशजांमध्ये भोसले आडनाव लावायची पद्धत पुढे चालू राहिली. तर दुसरीकडे कोल्हापूर संस्थान मात्र कधीच खालसा न झाल्यामुळे ते आज तागायत छत्रपती हेच आडनाव लावतात. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला Like, Share आणि Subscribe करायला विसरू नका.